Nirbhay Maharashtra party हा एक राजकीय पक्ष आहे, तर मी राजकीयच बोलावं किंवा मी विशिष्ट नागरी समस्यांवर बोलावं किंवा शिक्षण, आरोग्य यावर बोलावं असंच अपेक्षित असतं जनरली. पण सभी मर्ज की एक ही दवा, Jitendra Bhave, अशी परिस्थिती आज माझी महाराष्ट्रभर झाली. एक खूप भयानक आणि अंतःकरणाला, काळजाला भिडणारा असा एक प्रश्न जो आहे, जीवन मरणाचा प्रश्न आहे, तो माझ्यापर्यंत आला आहे. अनेक कुटुंब उद्ध्वस्त होताना पाहतो खरं, अनेक महिला विधवा होताना पाहतो, पण विधूर होतानाच्या घटना फार कमी येत होत्या. पण गेल्या दोन तीन वर्षामध्ये अगदी अठ्ठावीस वर्षापासून तर अडोतीसाव्या वर्षापर्यंतच्या मुलांना विधूर होताना पाहून मन विषण्ण होतं. त्याची अनेकविध कारणं आहेत. पण आज मी ज्या उदाहरणावरनं हे व्हिडिओ बनवतोय ते उदाहरणच खूप असं मन पिळवटून टाकणार आहे. पण त्या अगोदर मी इतर विधूर होणारी जी मुलं आहेत त्यांच्या बाबतीतही पहिल्यांदा बोलणार आहे. हा सगळा खटाटोप फक्त मुलं होण्यासाठीच, आणि मुलं जर व्हायला लागली ना तर माणसाचा हव्यासी स्वभाव काय सांगतो माहिती आहे, मुलगीच पाहिजे, मुलगाच पाहिजे, म्हणून एकदा बाळंतपण लादण्याचे प्रकार खूप होतात. हल्ली हल्ली पिरियड्स कंटिन्युएशनमध्ये येत नाहीत. अजूनही अन्य काही कारणं असतील गर्भधारणेमध्ये व्यत्यय निर्माण होतो म्हणून गर्भपिशवी स्वच्छ करून घ्या म्हणून ती लॅप्रोस्कोपी नावाचा प्रकार हा फार सर्रास सजेस्ट केला जातोय. अहो सिझरीन विझरीन तर बाईसाठी म्हणजे जी सिझरीन करत नाही ती मूर्ख आहे मुलगी, असा मूर्ख प्रघात आपण पाळणारी माणसं झालेलो आहोत. एक सिझरीन झाल्यावर सुद्धा त्या मुला मुलीवर अत्याचार करतात. तिला शक्यतो सिझरीन झाल्यावर पूर्वी, सिझरीन झाल्यानंतर बाळंतपण तिच्यावर लादत नव्हते. सर्रास आता गायनेकोलॉजिस्ट सांगतात काय होतं त्यात दुसरं सिझरीन होऊ शकतं, म्हणून मुलींकडनं दोन बाळंतपणं तीन बाळंतपण करणारे महाभाग सुद्धा मी पाहिलेत. सगळे प्रकार वंध्यत्वाच्या बाबतीतले सुद्धा सगळे प्रयोग, सगळ्या चाचण्या सर्या सर्रास मुलींच्याच का हो पहिल्यांदा करतात? या बाप्याला काही लाज वाटते हरामखोराला, त्यांनी पण करावे ना त्या चाचण्या. पण हल्ली हल्ली त्या चाचण्यांना हे पोट्टे आत्ता आत्ता तयार होऊ लागलेत. सगळा अत्याचार त्या मुलीवरच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे, या जगात दलित कोण असेल तर सर्वप्रथम ती महिला दलित आहे. तिचाच सगळीकडे शोषणाचा बोलबाला आहे, खूप शोषण होतं तिचं, तीच पहिली दलित आहे. हे एक ऐतिहासिक वाक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय, ते खूप तंतोतंत लागू आहे. अगदी वेल टू do घरात सुद्धा डावी वागणूक, अगदी माझ्या बायकोला सुद्धा माझ्या घरात वागणूक कशी आहे तर डावी आहे, भावेचाच आवाज जास्त आहे. मी एका मुलीवर थांबलो, त्याच्या मागचे खूप असे उदात्त कारणं होते. एकतर माझ्या डोक्यामध्ये दर महिन्याच्या ज्या काही वेदना आहेत चार दिवसांच्या, त्या माझ्या बायकोला वारंवार येतातच. प्रसूती वेदना तिनेच सहन करायच्या, घरही तिनेच सांभाळायचं, स्वयंपाक तिनेच करायचा, जबाबदाऱ्या तिनेच घ्यायच्या. मग त्याच्यावर का आपण तिच्यावर अजून एक बाळंतपण लादायचं आणि लोकसंख्येचा भस्मासूर, या प्रश्नांमुळे मी थांबलो खरा. काही ठिकाणी एकावर थांबल्या थांबलेले जे उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये असं कळ कळतंय मला की सेकंड डिलिव्हरीला काहीतरी प्रॉब्लेम आला म्हणून थांबलेत. नका रे, सगळे प्रयोग, सगळ्या अपेक्षा सगळ्या महिलांकडनंच करताय तुम्ही. आज मी जी स्टोरी सांगणार आहे तुम्हाला त्या स्टोरीकडे वळण्या अगोदर लॅप्रोस्कोपीचं एक उदाहरण आत्ता त्या चोपडा हॉस्पिटल, आपल्या बिटको हॉस्पिटल, बिटको कॉलेजच्या समोर तिथं घडलेली घटना आहे, त्याच्यामधलं पाहिलं होतं. आणि आत्ता कालच सिव्हिल हॉस्पिटलला पण पाहिलं. खूप तरुण तरुण मुली या बाळंतपणांच्या वेदना ज्या आहेत त्या सहन करू शकत नाही आहेत. अन्य अन्य अनेक कारणं आहेत त्या त्यामुळे सुद्धा त्या दगावत आहेत. सावध व्हा, सावध व्हा बाबांनो, सगळे प्रयोग त्या मुलींवर नका करू. त्या खूप नाजूक असतात, कारण तुमच्या घरामध्ये सगळ्यात नंतरचा त्यांना हक्क आहे सगळाच. जेवणसुद्धा पुरुषांचं झाल्यावरच महिला करतात, ते पण काय असलं तर करतात, नसलं भरपूर तर ते ॲडजस्टमेंट करून जेवून घेतात. तर त्या अन्नामध्ये तिचं किती असं सुदृढ असू शकणार आहे शरीर, पण तरीसुद्धा सगळे प्रयोग आपण मात्र तिच्यावरच करत राहतो. आज एक घटना माझ्या कानावर जी आली आहे ती, त्यांना पहिलं बाळ झालं ते मुलगी बाळ झालं, दुसरं बाळ झालं तेही मुलगी बाळ झालं, आणि आजूबाजूच्या सगळ्या दबावाला बळी पडून तिसऱ्या बाळाचा चान्स घेण्याचं ठरलं. आणि खूप खुशीत सगळं चाललेलं होतं. तिने खूप नवस सायास खूप केले, खूप व्रत वैकल्य केले, खूप तिने वेगवेगळ्या देवदेवतांना नवस बोलून ठेवले आणि आली ती बाळंतपणाची वेळ. तिला हवा होता वंशाला दिवा. आता तो तिच्यावर लादला असं मी थेटच म्हणणार आहे तुम्हाला.
ते खरं खोटं मला नाही माहिती, पण या समाजाच्या जडणघडणीतनंच तिसऱ्या बाळाचा चान्स जो घेतला गेला तो वंशाचा दिवा. हा दिवा काय उपयोग नाही आलेला आई उपयोगात नाही आलेला आईबापाच्या. हा Jitendra Bhaveच सांगतो, माझे आईबाप एकटे राहत आहेत, माझी मोठी बहीण त्यांना सांभाळते, माझा मोठा भाऊ वरती राहतो, त्याची छत्रछाया आहे. पण Jitendra Bhave आईबापासाठी एक लायक मुलगा होता का हो, किंवा आहे का हो? तर त्याचं उत्तर नाही, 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 शंभर वेळा मी सांगतो तुम्हाला. कारण त्यांच्या संदर्भातली जी काही कर्तव्य करायची असतात ती Jitendra Bhave हा दिवा दिवा असताना सुद्धा काही करू शकलेला नाही. आज वंशाचा दिवा खरी आमची मोठी बहीण आहे, तीच त्यांना आहे ना क्षणाक्षणाला जपते, सांभाळते. काही दिवा बिव्वा नाही, काढा त्याच्यातली हवा, नो दिवा. तर त्या माझ्या वाचनात आलेल्या आणि माझ्या मित्रांनी सांगितलेल्या कहाणीतली गोष्ट सांगणार आहे की तिसरं बाळ झालं सर, हो मॅडम झालं तिसरं बाळ, मुलगी बाळ झालं. आणि ते मुलगी बाळ झाल्याचा त्या नव्या नव्या बाळंतीण बाईवर, तिसऱ्या डिलिव्हरीसाठी आलेल्या बाळंतीण बाईवर इतका काही भयानक परिणाम झाला. तिला कळलं तिसरी मुलगी झाली, काय व्हावं तुम्ही विचार नाही करू शकत. तीव्र असा हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात ती बिचारी ते लहान मुलगी बाळ आपल्या नवऱ्याच्या मांडीत सोडून निघून गेली. आणि प्रचंड प्रचंड प्रेम नवरा बायकोचं बरं. पण हा जो समाज आहे ना, त्यांचे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, त्याचा दबाव त्या दिव्याचा, म्हणून त्यांनी तो तिसरा चान्स घेतला आणि बायको गमावून बसलाय तो आज. इतक्या सुंदर पोस्ट लिहितो, एकदम विदारक, की मी बायको असतानाचा किती लाडाकोडाचा नवरा होतो तिचा, किती लाडाकोडाची बाळं होती माझी, दोन मुलगी बाळं सुद्धा तिची लाडाकोडाची होते. की किती सुंदर पद्धतीनं ती आपल्या पिल्लांना, नवऱ्याला कशी सांभाळत होती, तो त्याच्यामध्ये सगळं एक्सप्लेन करून सांगतोय. अगदी कामावर निघताना ती डबा कसा भरून द्यायची, मग घड्याळ, चावी, वॉलेट, सगळ्या गोष्टी कशी द्यायची, इथपासनं तो सगळ्या गोष्टींची वर्णन करतोय. गोळाबेरीज मला काय सांगायचंय, दिवा ही हवा आहे, दिवा ही हवा आहे. मी माझ्यावर नाही सांगितलं, जगावर नाही सांगतो, किती लायक पोट्टेत आईबापाचे, ते त्याचा तुम्ही विचारही करा. आणि नका हो, खूप सिझरिंग करताय तुम्ही, फाडून ठेवतायत महिलांना, वंध्यत्वाचे सगळे प्रयोग करताय तुम्ही, महिलांवरच करताय. सगळ्या यातना, सगळ्या वेदना दर महिन्याच्या तर पाच सहा दिवसाच्या तर त्या भोगतातच, बाळंतपणाच्याही भोगतातच. वर्ण पोट्ट्यांनो, तुमच्या आईबापाचे जे काही टॉन्ट असतात ना, ते पण तिलाच खावे लागतात. खूप भयानक हे सगळं. खूप साकल्यानं विचार करा. Jitendra Bhave आज असा या विषयावर का बोलला याचा खूप खोलवर विचार करा प्लीज. राजकारण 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 गेलं चुलीत. अरे पण मी जे पाहतो, बघतो, ऐकतो, सगळे अनुभव जे येतात, लोक येऊन माझ्याशी जे बोलतात ते तुमच्याशी बोललं पाहिजे. यातनं किमान दहा महिला जरी वाचल्या ना दिव्यामुळं तर बास, माझी ही आत्ताची जी काही तुमच्याशी संवादाची ही जी काही क्लिप तयार झाली आहे ती तिच्यामध्ये मी यशस्वी झालो आणि मी भरून पावलो असं समजेल. सावध व्हा, सावध व्हा, सावध ओळखा भविष्याच्या हाका. वंदे मातरम.